मी निवडून आलेल्या किंवा येणाऱ्या उमेदवारांना विनंती करतो की निवडून आल्यावर आपल्या घरचा कमी आणि जनतेचा जास्त असतो. सकाळी 7:30 वाजता ऑफिसमध्ये बसणारा नगरसेवक म्हणून भूषण शिंगण्याची ओळख आहे आणि नगरसेवकांनी हेच मानलं पाहिजे, लढले तर जिंका, जिंकल्यावर वागा.
ब्लू प्रिंट काय असणार आहे भाऊ विकासाची जर निवडून येतात तर?
महाराष्ट्र नागपूर ज्या पद्धतीने मोठं होणार आहे, माननीय नितीन गडकरी, माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय बावनकुळे, शहराचे अध्यक्ष दयाशंकर तिवारी, एक विजन आहे.
भाऊ भाऊ
आपण 65 वर्षाचा इतिहास पाहिला असेल, या 10 वर्षात जे महाराष्ट्रात दिसते, लोक महाराष्ट्रातले आंधळे नाही आहे, त्यांना दिसते. नागपुरातलं उड्डाण पुलाचं जाळं आपल्याला दिसते. आउटर रिंग रोड 1, 2, 3 फक्त नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस चाहत आहे. सांगायची जरूरत नाही आहे. मी निवडून आल्यावर माझ्या शहराने, माझ्या गावाने जर सिमेंट रस्ते पाहिले असेल तर आम्ही 4 नगरसेवक निवडून आल्यावर पाहिले आहे. जो घाट 65 वर्षापासून बंद पडला होता तो घाट चालू करण्याचा श्रेय आमच्याही नगरसेवकाला आहे. डेव्हलपमेंट आणि जनतेचा प्रश्न हा भारतीय जनता पार्टीचा नारा आहे, हा भूषण शिंगणेचा नारा आहे.
आमच्यावर विश्वास सगळा प्रभाग नंबर 11 असेल, प्रभाग नंबर 10 असेल. मागे आम्ही प्रभाग नंबर 11 मध्ये चारही नगरसेवक निवडून आलो होतो प्रचंड मतांनी. ह्यावेळेस तर आम्ही येणार होतो, आपण आमचा बाजूचा जो प्रभाग 10 आहे तो सुद्धा आम्ही प्रचंड बहुमताने निवडून येणार. 8 नगरसेवक आमचे 10, प्रभाग नंबर 10 आणि 11चे मिळून येतील. जो प्रचंड विकास आमच्या दोन्ही नेत्यांनी केला, माननीय गडकरी साहेब आणि माननीय देवेंद्रजींनी, नागपूर शहरात जो कायापलट केला त्याची जनता पावती आपल्याला देणार आहे. आणि नागपूर शहरामध्ये पुन्हा आमचे 122 नगरसेवक येतील आणि आम्ही जे 16 नगरसेवक होतो पश्चिम नागपूरमध्ये ते जवळपास 20 पर्यंत आम्ही पोहोचू.
भाऊ, काही माजी नगरसेवकांची तिकीट काढलेली आहे, थोडीशी ना
पक्ष त्यांना समजवेल आणि ते समजतील, कारण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कधीच नाराज होत नाही. 24/7 कार्यकर्ता असतो, त्याच्यामुळे नाराजीचं काही कारण नाही आहे. ते सगळं हळूहळू दूर होईल.
विकासाचा ब्लू प्रिंट काय राहील तुमचा नेमका, जर तुम्हाला संधी मिळालेली आहे आणि निवडून येतात तर?
याच्या आधी मी 2017 ते 22 मध्ये प्रचंड कामं मी माझ्या प्रभागात केली आहे, कारण मी स्टँडिंग चेअरमॅन असल्यामुळे मला ती संधी भेटली होती विकास करायची. पण पुन्हा अजून जो विकास थांबला असेल किंवा राहिला असेल तो पूर्ण करण्याचा मी पूर्ण पूर्ण प्रयत्न करेन. म्हणजे 24 तास पाणी, गटर लाईन असतील, इलेक्ट्रिक पोल असतील, हे सगळे ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या प्रभागामध्ये पूर्ण पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन.